ये चमन अपना वतन, आंखों से अपनी लुट रहा ये चमन अपना वतन, आंखों से अपनी संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव, विजयी भव। गगन कहे विजयी भव।
आपल्या या वटवटे पंचकृषीतील आपला या भागातील जकराया कारखान्याचे सर्वेसर्व आमचे मार्गदर्शक सचिनजी मालक यांनी अतिशय कष्टातून अगदी या माळरानावर जकराया कारखाना निर्मिती केली आणि अगदी छोट्याच थोड्याशा कालावधीमध्ये अगदी राज्यामध्ये, ज्या देशामध्ये आपल्या जकराया कारखान्याचं आणि या साखर उद्योगामध्ये नाव कमवून आणि 2029 पर्यंतचे जे काय साखर उद्योगामध्ये जे निर्णय होतील त्यामध्ये आपल्या जकराया कारखान्याच्या वतीनं सचिन मालकाची निवड झाली, त्याबद्दल आमच्या वटवटे ग्रामस्थाच्या सर्व वतीने एक छोटासा सत्कार करण्यात.
है रात की सुरंग भटकी है रोशनी, है छटपटा रही रोशनी। गगन कहे विजयी भव।